So hey guys, welcome back to our YouTube channel. सुष्मिताच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे मंडे आणि अ, पोरांना सुट्टी आहे, तर ते काल इथेच थांबले. आणि अ, मी सकाळी आता सकाळी सगळेच लेट उठले, कारण काल इतके सगळे खेळले होते, खूप दमले होते, त्याच्यामुळे सकाळी सगळे उशिरा उठले. आम्ही अ, पावणे आठ आठलाच उठलो, अ, ते तर लवकरच उठतात, पण मग पोरच उठले नव्हते, तर आम्ही त्यांची उठण्याची वाट बघत होतो. पण म्हटलं काही सुट्टी आहे, त्यांना निवांत झोपून द्या, कारण काल खूप जास्त थकले होते. पण सगळ्यात महत्त्वाचं, ब्लॉग सुरू करण्याआधी लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनल तर नक्की करा. आणि बघूया दिवसभरात काय करते. आता पोरं उठलेले आहेत, अं, तुम्हाला आवाज पण येत असेल. तर अं, चला ब्लॉग कंटिन्यू करूया. आज दिवसभर काय करते. आज म- पोरं जातील संध्याकाळी वगैरे, अं, कारण अं, काहींची उद्या शाळा आहे, काहींना उद्या पण सुट्टी आहे, त्याच्यामुळे त्यांना जावं लागेल, स्कूल बुडून चालणार नाही. तर चलो चलते है, मतलब चलते मतलब मग माझ्या कामाला जाते, कारण आज सोमवार आहे, उपवास आहे, तर मी आज शाबुदाणे वडे बनवणार आहे आणि पोरांसाठी आता चहा वगैरे. शिका आमची रेडी झालेली आहे छानपैकी.
दाखव.
हिचा मेकअप या सानू मॅडमनी केलेला आहे. ती कुणाचंच ऐकत नाही आहे, फक्त सानू सानिकाचंच हातनं सगळं मेकअप वगैरे सगळं करून घेते. कशी दिसते सांगा आमची चिका, असं कर, मी कशी दिसते सांगा म्हणा. आणि इसका तो कुछ अलग ही चल रहा है.
हे धर.
तर अशा प्रकारे सकाळी तुम्ही पाहिलंच असाल चहाची गडबड चालू होती, लाईट गेली येईल लगेच. आमच्या इथं लाईट लगेच येते, नाही तर पहिले इथं सारखी सारखी लाईट जायची, आता इथं लाईटच जात नाही, कारण इथं जनरेटर आहे, त्यामुळे लाईट गेली की लगेच दोन मिनिटात लगेच वापस येते. तर अं, मला मी आज सकाळपासून सगळ्यांना चहा केला, कारण ऑलमोस्ट माझ्या बहिणींना वगैरे सगळ्यांनाच उपवास आहे. फक्त हे chiller party जी आहेत ओम ओमकार वगैरे त्यांनाच फक्त अं, जे त्यांना पण वडेच खायचेत आणि त्यांच्यासाठी मसाले भात ऑलरेडी आहे आणि वडे पण खायचेत त्यांना. तर मग तुम्ही बघू शकता एवढं सगळं पूर्ण कढई भरून अं, सकाळी सकाळी उठल्यानंतर भिजवलं होतं. आणि आता म्हटलं की वडे छान आता असे छान करून ठेवावेत, म्हणजे जसं लागेल तसं मग नुसतं तळायचं काम करायचं, मग फ्रीजरमध्ये ठेवून देते मी, म्हणजे परत हात घाण होत बसत नाही आणि अं, हे करत बसायला इथला इथला वेळ वाचतो. म्हणून हे असे छोटे छोटे मी करून ठेवणार आहे, म्हणजे ज्याला भूक लागेल त्यावेळेस फक्त तळायचं काम करायचं आणि मग सर्व करायचं. आणि जशी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल किंवा जे नवीन ब्लॉग पाहताय तर मागच्या याच्यामध्ये मी जशी काकडीची कोशिंबीर केली होती तीच मी करणार आहे. तर मग असं छान आमचं अं, वडे आहेत आजचा मेनू दुपारपर्यंत. आणि हे सगळे आता संध्याकाळी जातील वंशिका वंश वगैरे सगळे. तर मग आता आज नेमका श्रावण आहे आणि उपवास आहे, त्याच्यामुळे हे केलं. आणि पोरं वगैरे सगळे आता खेळायलाच गेली, कारण घरात काय बसू वाटत नाही, कारण हे कधी घरात थांबतच नाही. ते सगळे खेळायला गेलेत गार्डनला. फक्त वंशिकाला आम्ही इथेच ठेवलं, म्हटलं तू ड्रॉइंग करत बस, नाही तर तीही मागं लागली होती पोरांच्या, पण मी तिला थांबून घेतलं.
तर चला आता इथं भात लावलाय. भात आता फक्त वंशिकासाठी लावलाय, ती वडे खायची नाही म्हणून. आणि आमच्या होप खूप बिझी आहेत, आज ड्युटी आहे त्यांना, आज त्यांना सुट्टी नाही पण पोरांना सुट्टी आहे. तर काल त्यांनी इथंच थांबून घेतलं. तर ब्लॉग कंटिन्यू करा, पण सगळ्यात महत्त्वाचं लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा आणि ब्लॉग कंटिन्यू करा. बघूया आज दिवसभरात काय काय घडतंय काय काय नाही ते. प्रकारे इथं वडे बांधून झाले आहेत, जवळपास पन्नासच्या वरती वडे बांधलेले आहेत. आणि इकडं वडे तळायचं काम चाललेलं आहे. आणि आता मी भांडी घासून घेते. आणि एवढे वडे बांधता बांधता माझे हात पूर्ण दुखून आलेत, लाल लाल झाले, तुम्ही पाहू शकता. आणि आमची सानिका तळते वडे आणि ही फक्त ही पाहायचं काम करते, ही बरोबर तळते का नाही. तर बरं आहे तळायचं काम करते, त्यामुळे माझं तेवढं काम होते. कारण हे एवढे वडे जवळपास आम्ही सात आठ जण आहेत, सात आठ जणांना प्रत्येकाला पाच पाच सहा सहा तरी लागतील पोटभर खाण्यासाठी. पन्नासच्या वरती एवढं करावं लागलं. मी फर्स्ट टाईम माझ्या आयुष्यात फर्स्ट टाईम मी एवढे सगळे वडे केलेत, नाही तर मी आत्तापर्यंत कधीच एवढे वडे वडे मा मी स्वतः केले नाही आहेत. पण हळूहळू एक एक एक्सपिरियन्स येत चालला आहे मला, पण प्रत्येक एक्सपिरियन्स खूप छान येतो आहे आणि खूप छान पण होत आहेत, त्यामुळं मस्त वाटते. आणि मी कोशिंबीर पण केलेली आहे, जी नेहमी केली होती ती खूप जास्त आवडते. तर हे असं करून ठेवलं मग डायरेक्ट तळायला मग काही नाही वाटत, हात पण घाण होत नाही आणि मग पटकन खायला भेटतं. आणि पोरं खेळायला गेले त्यामुळे ते डायरेक्ट आल्यावर खातील. आता आम्हीच आधी खाऊन घेतो आणि मग ते आल्यावर खातील, त्यावेळेस गरमागरम त्यांना तळून देईल.
तर गाईज, आता आलोय आम्ही दीदीच्या घरी. इथं काय बनवते ते शाबूचे वडे, साबुदाणाचे वडे.
बाबा त्याला पाडशील.
तेलात पडला की फोन तळून निघेल. ही वडा म्हणून काय हो का, क्रोमा ब्रँड.
प्रमोशन करते.
गोप्रो घ्यायचा डान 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 डान. अयो.
तर इथं वडे रेडी आहेत. चाकून
Thank you.
Joy. काम चालू आहे आज, आज त्यांचं काम चालू आहे, त्यामुळे आपण जास्त डिस्टर्ब करायचं नाही. आणि बाहेर मौसम दाखवते तुम्हाला. थोडे कपडे इग्नोर करा, पाऊस चालू होता त्यामुळं. हे शेती असल्यामुळे नाही इथं इथंच फक्त आमच्याच साईडला शेती आहे, बाकी सगळी इकडे बिल्डिंगच बिल्डिंग आहे. त्यामुळे आम्हाला खूप भारी वाटते इथं, मस्त नजारा वाटतो आणि खूप छान हवा येते वगैरे. आणि कन्स्ट्रक्शनचा वगैरे अजिबात आवाज येत नाही खिडकी बंद केल्यावर. हवा खूप छान येते आणि खूप मस्त वातावरण होतं इकडे. वा.
तर आता वाजलेले आहेत पाच सव्वा पाच आणि आम्ही चाललो आहे आता पोरांना सोडवायला. सहा वाजता मामा येणार आहेत आणि बाकीच्यांना आपापल्या घरी ड्रॉप करणार आहे. पण त्याच्या अगोदर आम्ही गार्डनमध्ये जातो, थोडं त्यांना खेळवतो आणि मग खेळून झाल्यानंतर फोन आल्यानंतर आम्ही जातो. तर चला निघते मी आता. चला जा हो इकडे. बघ कशा झाले, पाऊस पडतोय म्हणून
लय घाण पडला माहिती का तिथं नाही बॉल तेवढ्यात का.
पाऊस वाढला.
ए ती जिजूनी नाही का कालचा गेम.
ए ओम बाय बाय. बिचारांना डायरेक्ट घरून डायरेक्ट क्लासला जावं लागते म्हणून चिडले. तुम्हाला बरं आहे ना, नो क्लास होय ना वंशिको? आवाज निघत नाही
मला पण नाही क्लास.
तुम्हाला तर कसलाच क्लास नाही.
मला क्लास नाही.
बिचारांना क्लासला सोडलंय त्याच्यामुळे नको म्हणत होते आणि तिकडून खेळून डायरेक्ट क्लासमध्ये चाललेत. अगं जरा व्यवस्थित आणायचं, स्माइल करत.
ट्रेमध्ये आणायचा असतो.
पप्पांना दुसरा कमीच आहे.
थोडं कमी कर ना, थोडं कमीच कर. हा, आ- अर्धा आण.
चांगलं केलं आज.
हा, चा- चांगला आहे रे म्हणून म्हणलं अर्धा आण.
आज कमी साखर टाकली.
दूध उतू जाईन.
आम्हाला बघायचं ते जमतं की नाही तुला.
मग असे किती काढायचं आपण दिवा लावला.
ते नाही आणला.
काय तू ट्रे मध्ये आणायचं मस्त.
बाय बाय पण नाही करत.
बस तू माग. तिला पुढे बसवतो का? इथे बस दादा तुझी बॅग.
आज खाण्यासाठी उपास होण्यासाठी खूप सारे आयटम आहेत. मसाले भात, गुलाबजाम, चपाती आणि इकडे मम्मीने छान दोडक्याची भाजी दिली आहे, भात आहे पांढरा आणि सोबत पाणीपुरी पण आणली. खूप खायची इच्छा झाली होती आणि प्लस खीर पण. तर आम्ही जेवण करून घेतो कारण खूप जास्ती भूक लागली आम्हाला, खूप लेट झालं आहे आता यायला. आम्ही जेवण करून घेतो.